नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील गोसावी मळा या ठिकाणी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते श्री शंभू महादेवाचे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत असते. हे प्रशस्त मंदिर कसे बांधले किंवा किती वर्षापासून या मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात अशी विविध माहिती आपण माण पंचायत समितीचे माजी शिक्षण विस्तार अधिकारी अरुण गोसावी साहेब यांच्याकडून घेणार आहोत. आता आपण जे आलो आहे ते मंदिरामध्ये आलेलो आहे आणि आपल्याला पाहावयास मिळत आहे ते महादेवाची मूर्ती आहे. खरं तर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती महादेवाच्या आहेत, पण या ठिकाणची मूर्ती आहे ती एक वेगळीच आहे. का ती वेगळी आहे ते आपण अरुण गोसावी साहेब यांच्याकडून घेणार आहोत.
स्वागत
आणि 6 मे रोजी विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, तर कोणकोणते कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहेत?
दिनांक 6 मे 2024 वार सोमवार या दिवशी चैत्री यात्रा महादेवाची आमच्या दहिवडीतल्या इथल्या महादेवाची आहे. आणि या दिवशी सालाबादप्रमाणे सकाळी अभिषेक, नंतर दुपारी आरती आणि त्यानंतर दिवसभर भजनाचा कार्यक्रम, संध्याकाळी महाप्रसाद, त्याचबरोबर संध्याकाळी त्या ठिकाणी एक कीर्तन पण आयोजन करण्यात आलेलं आहे. सालाबादप्रमाणे या ठिकाणी विविध गुणदर्शन, शेजारी गोसावी आमची शाळा आहे, त्या शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी ह्या कार्यक्रमात सहभाग घेतात आणि आपले गुणदर्शन दाखवतात. त्यांना यथोचित असा सत्कार केला जातो. शाळेला फार मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या नुसार आम्ही या शाळेतील विद्यार्थ्यांचा सत्कार करतो, गुरुजनांचा सत्कार करतो. मान्यवर या ठिकाणी भेटीला येतात, त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला जातो. भंडाऱ्याचा कार्यक्रम फार मोठा असतो. या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून या प्रसादाचा लाभ घेतात. या मंदिराचा इतिहास आणि ही आपण ऐकलेलं आहे, मनकामेश्वर असं हे मंदिर आहे. मनातील इच्छा पूर्ण करणारे हे मंदिर आहे. या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी लोक येतात. या ठिकाणी भाविक लोक आपल्या मनातली इच्छा विचारतात, नवस करतात आणि ते पूर्ण होतं. म्हणून या ठिकाणी ह्या मंदिराला मनकामेश्वर म्हटलेलं आहे.
चैत्री यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि आनंदाने या ठिकाणी प्रसादाचा लाभ घ्यावा, सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
तुम्ही आत्ताच 6 मे रोजी चैत्री भंडारा तुम्ही आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ दहिवडीकरांनी घ्यावा असे आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर कोणकोणते कार्यक्रम त्या दिवशी असतात हेही सांगितलेलं आहे. पण अजून एक प्रश्न असा पडतो की ज्या मंदिरात आपण आलेलो आहे हे मंदिर आहे श्री शंकराचं, पण एकच पिंड आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर शंकराची पिंड म्हटल्यानंतर आपल्याला दोन लिंग अशी पिंड पाहावयास मिळते अनेक ठिकाणी, पण या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ते एकच लिंग असलेले आहे. तर या पाठीमागचं कारण काय आहे एक लिंग बसवणे पिंडी पाठीमागचं?
हे <clears throat> मंदिर पुरातन आहे. पुरातन मंदिर असल्यामुळं हे मनकामेश्वर मंदिर आहे. हर हर महादेव म्हणजे हे पार्वती आणि शंकर यांची ही पिंड, दोन पिंड एका ठिकाणी बसून, जसं शंभू महादेवाच्या महादेव मंदिर आपलं शंभू महादेव शिखर शिंगणापूरला जसं आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे आणि एकच पिंड आहे, म्हणजे हे <clears throat> शाळीग्राम आहे हा. आणि या ठिकाणी लोकांची मनकामना पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी विविध उपक्रम केले जातात, लोकांच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. अशी ही पुरातन मंदिर आहे. याचं आपण या ठिकाणी ह्या गाभाऱ्यात बसलेलो आहोत आणि या सुंदर अशा परिसरामध्ये हे अतिशय प्रसिद्ध असं मंदिर आहे.
आत्ताच आपल्याला साहेबांनी मंदिरात बसून पिंड एक लिंक आहे या संदर्भात आपल्याला माहिती दिलेलीच आहे. पण आता जे आपण बघत आहात ते प्रशस्त मंदिर आहे श्री शंभू महादेवाचं. आणि हे मंदिर पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे, या मधल्या काळात या मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीने केलं अशी सविस्तर माहिती आपल्याला साहेब सांगत आहेत. कशा पद्धतीने तुम्ही पूर्वीचा आणि आता मंदिरापर्यंत प्रवास केला बांधकामाचा?
या ठिकाणी <clears throat> जुनं जे मंदिर होतं ते चुने गच्ची लहानसं मंदिर होतं. या ठिकाणी बंगलोरी कौलाचं छप्पर होतं आणि इथं आम्ही स्थानिक मंडळींनी ह्या ठिकाणी ते तयार केलं होतं, पूर्वजांनी तयार केलं होतं. पुन्हा नवे तरुण कार्यकर्ते त्यामध्ये आमच्या गोसाई वस्तीवरील आणि परिसरातील मंडळी त्या ठिकाणी एकत्र झाली. लहानसं मंदिर आहे, याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि मग त्या ठिकाणी एकत्रित स्वरूपाने अशा बैठका होऊ लागल्या आणि त्यामुळं त्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आणि जाणकार मंडळीनं काही मार्गदर्शन केलं, त्यानुसार <clears throat> या ठिकाणी प्रशस्त असं मंदिर झालं. काही लोकांना उदाहरणार्थ जयकुमार गोरे भाऊ आमदार साहेबांना विनंती केल्यानंतर त्यांनी एक सभा मंडप दिला. त्याचबरोबर पूर्वी जिल्हा परिषद सदस्या निलिमाताई पोळ ह्या जिल्हा परिषद सदस्य दहिवडी गटाच्या होत्या, त्यांनाही विनंती केल्यानंतर त्यांनी एक सभा मंडप दिला आणि अशा पद्धतीने हे प्रशस्त असं मंदिर तयार झालेलं आहे. पूर्वी या ठिकाणी आम्ही सामायिकरित्या 11 गुंठे जागा त्या मंदिराला दान केलेली आहे. त्याच शेजारी त्याच जागेमध्ये या ठिकाणी गोसाईवस्ती शाळा देखील या तयार झालेली आहे. ही शाळा मी केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी असताना प्रस्थापित केलेली आहे आणि त्यासाठी अनुदान वर्ग झाल्यानंतर जागा असल्यामुळे ह्या शाळेचं उत्कृष्ट असं बांधकाम झालेलं आहे आणि शाळा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेली आहे.
गुरुजी, आता आपण मंदिरात आहोत, तर या मंदिरामध्ये आपल्याला जे चित्र दिसत आहे ते चित्र आहे शंकराची पिंड आहे आणि त्याच्या बरोबर आपल्याला दिसत आहे ते एक समाधीसारखा प्रकार आहे. तर नक्की ही समाधी कोणाची आहे आणि कशासाठी तुम्ही या मंदिरात बांधलेली आहे?
मूळ पुरुष <clears throat> धोंडगिरी महाराज गोसाई वस्ती दहिवडी येथील हे मूळ पुरुष आहेत आणि पूर्वी या ठिकाणी लहान वस्ती होती. या ठिकाणी ह्या मूळ पुरुषाची या ठिकाणी समाधी आहे आणि हे आमचे पूर्वज आहेत. गेले 300 वर्षापूर्वी ही समाधी या ठिकाणी घेतलेली आहे.
या मंदिरामध्ये वर्षभरात कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं?
या चैती यात्रेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी मंदिराची माहिती घेत आहोत आणि वर्षभराच्या कार्यक्रमाचा मी प्रश्न विचारलेला आहे. वर्षभर भरपूर असे कार्यक्रम होतात. श्रावणी सोमवार 4 असू देत 5 असू देत, शेवटच्या श्रावणी सोमवारापर्यंत दर सोमवारी या ठिकाणी वाचनाचा कार्यक्रम होतो, नामस्मरणाचा कार्यक्रम होतो, भजनाचा कार्यक्रम होतो, महाशिवरात्रीचा मोठा उत्सव या ठिकाणी होतो. त्याचबरोबर चैत्री यात्रा आणि सालाबादप्रमाणे या ठिकाणी होणारी मोठी यात्रा, या सगळ्या लोकांमध्ये सहभाग या ठिकाणी संपूर्ण गावातील लोकांचा सहभाग असतो. आता दहिवडी हे नगरी फार अशी विस्तारित झालेली आहे. आमच्या पाठीमागे आमच्या मळ्याच्या शेजारी अनेक वस्त्या झालेल्या आहेत. या ठिकाणी कटपाळी वस्ती जुनी आहे, शिंदे मळा आहे, आमचा मळा गोसाई मळा आहे. ही पूर्वीचं मंदिर असल्यामुळं त्यांची या ठिकाणी नाळ जोडली आहे. प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी ते सहभाग घेत असतात आणि त्यांच्या <clears throat> या सहभागातून त्या लोकांचा ह्या मंदिराचा विकास झालेला आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो की एक छोटीशी शाळा होती, त्या ठिकाणी आता एक मोठी शाळा झाली. पूर्वी शाळा हे मंदिरात बसत होती, परंतु आता या ठिकाणी गर्दी इतकी झालेली आहे की शाळेला ॲडमिशन घेताना ॲडमिशन घ्यायचं म्हटल्यानंतर स्पर्धा लागलेली असते मुलांचं. या शाळेचा एक थोडासा इतिहास सांगतो.
वर्षभर तुम्ही जे कार्यक्रम राबवता किंवा या मंदिराचा विकास तुम्ही सातत्याने करत आहात, तर यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे?
या पुरातन मंदिराचा इतिहास आपण ऐकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी होणाऱ्या वर्षभर कार्यक्रमाचा देखील आपण इतिहास पाहिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये या ठिकाणचं स्थानिक मंडळ हर हर महादेव मंडळ गोसाई वस्ती दहिवडी असा नाव असलेले हे मंडळ अतिशय जोमाने कार्यक्रमात सहभाग घेतं. या ठिकाणचे असणारे कार्यकर्ते, त्यामध्ये थोडक्यात नाव मी सांगतो: उदय गोसावी, मेघराज गोसावी, धनाजी रंगराव गोसावी, संताजी अनिल रंगराव गोसावी, रामदास कैलास गोसावी, किरण शिवाजी गोसावी, दीपक तानाजी, युवराज गोसावी, विकास दरेकर, बंडू दरेकर, विजय सुनील विठ्ठल गोसावी, या ठिकाणी धनाजी शंकर गोसावी, मारुती अशोक, ओंकार अमोल धनाजी, सूरज मारुती गोसावी, सोनबा नाना गोसावी, अमोल लक्ष्मण काशीद गोसावी, काशीद मंडळी, कर्मवीर नगरमधील काही मंडळी, <clears throat> नंतर शेजारी असणाऱ्या दोन्ही तिन्ही मळ्यातली मंडळी या ठिकाणी सहभाग घेतात. आणि ही मंडळ आमचं हे हर हर महादेव मंडळ पूर्वीपासून कार्यरत असल्यामुळं त्यांना ज्या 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 ठिकाणी जाईल त्या ठिकाणी लोकांचं सहकार्य फार मोठं असतं आणि त्यातून हा सर्व कार्यक्रम अतिशय सुंदरपणे केले जातात आणि लोकांचा त्यामध्ये सहभाग भरपूर असतो. 6 मे 2024 या दिवशी हा जो कार्यक्रम आहे, महादेव यात्रा, चैती यात्रा, या यात्रेमध्ये आपल्या सर्व मंडळीने, शिवभक्तांनी, दहिवडीतील ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, नवीन वसाहतमधील सर्व मंडळींनी, या दोन्ही तिन्ही मळ्यातील कटपाळे मळा, शिंदे मळा, कोकरे वस्ती या सर्व मंडळींनी या ठिकाणी सहभाग घेऊन या कार्यक्रमाला शोभा आणावी, प्रसादाचा लाभ घ्यावा अशी हर हर महादेव मंडळातर्फे आणि माझ्या वैयक्तिक तुमच्या एकमेकाच्या प्रेम संबंधातून तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी आपण सहभाग घेऊन आम्हाला उपकृत कराल ही तुम्हाला विनंती करतो.